गरीब जो शेट आहे ना त्यानं नाही विकलं चाललं, पण ज्या माणसाची गरीब आहे त्यांना वासरू 1000% द्यावं. आमचा पडेल दूध पिया त्यांना वासराने एक नंबर केला 600 गाडीत.
पेत पेत.
हा, पेत जिथे एक नंबर केला, संध्याकाळी आलं की गायला वासरू पेलेला. आता आम्ही एक तर गरीब, एवढ्या मोठ्या माणसाबरोबर असं होऊ शकतं म्हणजे आमच्या बरोबर का होऊ शकायचं नाही.
बर, जागेवर पैसे रोख पाहिजे.
जाग्यावर कुठे पैसे एक मुठी टाकले गेले वासरू सोडून देणार आम्ही.
मागितला बैल?
30 लाखाला.
मित्रांनो, 30 लाखाला मागितला म्हणते ती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो आपण जयराम स्वामी वडगाव या मैदानात आलोय आणि एक व्हिडिओ जायला व्हिडिओ व्हायरल झालता मध्ये मित्रांनो, सर्जाची कॉपी, म्हणजे सर्जागत तो दिसत नाही पण सर्जागत पोहतोय मित्रांनो, सेम तोंड काढून. आणि मला वाटतं 18 मध्येच ना, किती गट क्रमांक 8 मध्ये पाहिलं जयराम स्वामी आझाद मैदानात मित्रांनो. आणि तेच वासरू सर्जावन त्यांची आज आपण बाईट घेऊया. तर नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं तुमचं?
मांडवे.
मांडवे. बरं, कुठं पहिल्यांदा कुठं काढलेली वासरू काय?
विंगला.
विंगला. काय झालं पहिल्या मैदानात?
गटपास.
पहिल्याच मैदानात गटपास.
पहिल्याच मैदान.
म्हणजे त्याच्या पळायची पद्धत वेगळी आहे, पब्लिकनं पळतं काही?
हो, दोन्ही कांदी कडे.
दोन्ही खांदी कडे कडे पळते.
हो, कुठं बी होते.
त्याचं काय व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काय लोकांचा फोन आला?
बऱ्याच लोकांचं फोन आलं.
मग कितीला मागितला बैल?
30 लाखाला.
मित्रांनो, 30 लाखाला मागितला म्हणते ती. तर विश्वास पटणार नाही लोकांना, काय सांगतात?
50,000 आम्हाला इसार दिला होता त्यांनी.
50,000?
हो.
बघा, 30 लाखाला मागितला, 50,000 इसारा दिला, पण का दिला नाही त्याचं कारण बघा ऐका, काम दिलं नाही?
नाही, ते कारण म्हणजे कसं पैसे तिथं ही या आणि घ्या, मग त्याच्यामुळे आम्ही दिलं नाही.
म्हणजे बघा मित्रांनो, अनेक लोक म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की पैसे इथं जागेवर, तुमचं म्हणणं काय होतं?
हो, जाग्यावर पैसे आमचं म्हणणं.
जागेवर पैसे.
हो.
ती काय म्हणली?
तिथं म्हणली देऊ, इथं नाही मारलं तिथं नाही मार असं म्हणले.
म्हणजे 50,000 इसारा होता तिथं बैल न्यायचा आणि परत तिथं तिथं तुम्ही येताना बैल देऊन पैसे घेऊन यायचं. पैसे कसं पोते आणणार होता कसं?
चेक म्हणली देऊ.
चेक. इकडे बघा मित्रांनो, काय सांगचाल या वासराबद्दल?
वासरू आदत म्हणजे जसं काढलं असं वासरू कुणाला कमीच पडलं नाही वासरू असं. जसं पहिल्यांदा आम्ही किरण आप्पाचा पिस्टन घातला.
सोडा जरा बाजूला हा.
किरण आप्पाचा पिस्टन घातला. मग तिथं बाहेर ड्रायव्हरनं गाडी आणली वाटेगावच्या. किरण आप्पाची आपली जुळ दुसरी असल्यामुळे किरण आप्पा काय चांगला माणूस आहे. मग त्यांनी म्हणलं हाणू आपल्या पिस्टन बर. पुन्हा पहिल्यांदा हरण्यावर पायरा झालता, मग हरण्या वाज ते लंपी झाले होता ना त्याला. मग आपा म्हणलं आपल्या पिस्टन बरोबर हाणू गाडी, चालतंय म्हणलं हाणू गाडी. मग गेलो, गट फरकानं काढला बाहेर ड्रायव्हरनं वाटेगावच्या. मग सीमेला काय झालं, पावसाच्या अडचण आल्यामुळे आम्ही तिथं हा पळलं म्हणजे माघारी झालं, मैदानच बंद पडलं.
तर मित्रांनो, वासराच्या मालकाचं नाव काय?
सुनील दगडू खुडे.
आणि गाव?
मांडवे, माळशिरस.
बरं, नंबर सांगायचा जरा.
9172939141.
बरं, किती लोकांची मागणी आली आज? कुणी कुणी मागितला बैल?
मागणी भरपूर. विठ्ठल ड्रायव्हर ही काय घरी येऊन गेलं होतं.
अजून?
बरेच मुंबईवाले सारखंच फोन असतात. आता बी चालूला म्हणजे मागणी आहे चालू.
बर.
हा.
पण ह्या वासराचा इतिहास म्हणजे हे जे म्हणजे पैदास किंवा ते जे आहे कुठली होती काय?
वासराची पायदास म्हणजे काय विषय, आमच्या त्या घरी गाय होती, तिची आई मेली की आम्ही कालवड होती, तिला सांभाळले असे दूध पाणी पाजून दुधाचं. मग ते असेच आमच्या चुलत्याने सगळ्यांनी मिळून सांभाळले. मग तिची कालवड होत गेली, कालवडी खोंड. एक आमचा जुना बैल पळवतो, त्याच कालवडीचा खोंड 2011 मध्ये सातारा भागात सगळ्याला माहित आहे, खुडे मामा संजय म्हणले की ओळखते त्याला. मग परत असे त्या कालवडीची पायदास होत गेले. मग ते बैल आम्ही म्हणजे भरत गेला. आता हे त्याच बैलाच्या पुढचं वासरू आहे.
मित्रांनो, वासराची जर लांबी बघितली तर तुम्ही किस्ती आहे बघा, मूर्ती लय लहान आहे पण त्याचं म्हणजे ती व्हायरल कुठं झालं लय?
व्हायरल फलटण मध्ये झालं रे, फळक्यानं नियोजन केलं होतं. मग तिथं बावल्या घातला होता आम्ही. मग तिथं गाडी राहिली फरकानं, चांगली राहिली होती गाडी.
बर.
मग तिथं गाडी चांगली पळाली की मग परत लय फोन यायला लागला मग परत.
काय वासरू द्यायचं आहे का?
वासरू द्यायचं की, रोख पैसे कुठं आले की वासरू लगेच सोडून द्यायचं.
बरं, का हो तुम्हाला म्हणजे आता 50,000 रुपये इसार दिला त्यांनी समजा धरून चला, म्हणजे त्याचं कारण काय की बाबा पैसे जाग्यावर घ्या, कारण बघा लोकांनी हुशार झाला पाहिजे मित्रांनो.
नाही नाही न हुशार म्हणजे काय, आता आपल्याला झालेल्या गोष्टी आहेतच की माहित माणसाला.
हा.
आता आम्ही एक तर गरीब, एवढ्या मोठ्या माणसाबरोबर असं होऊ शकतं म्हणजे आमच्या बरोबर का होऊ शकायचं नाही.
बर, जागेवर पैसे रोख पाहिजे.
असं जाग्यावर कुठे पैसे एक मुठी टाकले गेले वासरू सोडून देणार आम्ही, असा विषय आहे.
बर. बर, आता अनेक लोक म्हणते ती लक्ष्मी आहे आपली द्यायची नाही, ही म्हणजे थोडक्यात आपली लक्ष्मी आहे. काय म्हणतात, लक्ष्मी येऊन पण बघते आणि जाऊन पण बघते.
लक्ष्मी येऊन पण बघते आणि जाऊन पण बघते, कारण आमचा पडेल दूध पिताना वासराने एक नंबर केला 600 गाडीत.
पेत पेत.
हा, पेत जिथे एक नंबर केला, संध्याकाळी आलं की गायला वासरू पेलेला आहे.
हा, तरी पण ती तिथंच राहील म्हणजे तुमच्या चुकीमुळं.
हा. हा, चुकीमुळे म्हणजे कसं नियोजन असतं, चार माणसं म्हणजे असते तेव्हा चांगली बी असते, तेव्हा खराब बी माणसं असते ती, असा बी विषय राहतोय सत्रात.
म्हणजे ज्यावेळेस लक्ष्मी काय म्हणतोय माहिती का, लक्ष्मी येऊन पण जाऊन पण बघते, कारण ज्यावेळेस तुम्हाला पैसे देत असते ती त्यावेळेस तुमचं अंग फुगत असतं की नाही मला आमचा द्यायचा नाही बैल.
हा, नाही बरोबर आहे की. नाही नाही, ते विषय
पण ज्यावेळेस कसं होतं, एखाद्या वेळेस चढ उतार राहत असतो, ज्यावेळेस चढ असतो किंवा उतार असतो, उताराच्या वेळेस तुम्हाला जर पैसे मागितलं दिलं, चांगल्या पैशाला आले तर दिलं पाहिजे असं.
दिलं पाहिजे माणसाने, दिलं पाहिजे. गरीब असते जे शेट आहे ना त्यानं नाही विकलं चाललं, पण ज्या माणसाची गरीब आहे त्यांना वासरू 1000% द्यावं. मग त्याची परिस्थिती कशी का असेना, गरीब माणूस असला की देऊन टाकावं लगेच. मग ते काय 4 लाखाला मागू द्या, 5 लाखाला मागू द्या, देऊन टाकावं, कारण त्याची परिस्थिती नसती मोठं पैर करायची ही परिस्थिती नसते माणसं.
ह्याचं वय किती आहे आता?
आता ह्यो 16 महिन्याच पिलो आहे आता.
16 महिन्याच पिल्लू.
हा,
बरं, ह्याच आय पण एवढीच आहे याची का म्हणजे?
हा एवढीच आहे आता. गाय गाभण आहे आता, 2-3 महिने राहिल्यात गाय येईल ह्याच्या आई पण आता.
म्हणजे घरच्या पायदास म्हणजे घरचीच गायची आमची कालवड आहे ते आम्ही बाहेर हा, नाही नाही नाही, ते बैलाच्या पोटचा आहे वासरू.
आणि सिमी वरचा आहे का? कुठला बैल कुठला होता?
आमचा संजय, संजय म्हणून माहित आहे माणसाला.
म्हणजे तो संजयनं काळ गाजवला तो संजय.
हा, ज्या संजय म्हणजे त्याची परिस्थिती अशी झाली, आम्हाला घरी अजून बी नाही राहायला बरं का, पण तो बैल असा होता की आम्हाला त्या टायमिंग मध्ये 14.5 लाखाला शिरीष भोईरनं बैल मागितला होता. डोंबिवलीचा शिरीष भोईर होता का, त्याच्या पळत होता हिंद केसरी कुंभारखान पाड्याचा, त्यांच्याबरोबर आम्ही पळत होतो. दत्ताबाचा हरण्या आणि आमचा तो संजय पळत होता मुंबईमध्ये.
बरं, म्हणजे बघा मित्रांनो, ह्यांचं काय म्हणणं आहे, ह्यांचे दोन उदाहरण झाले. एक संजय मागितलेला 14.5 लाखाला त्या काळात, त्यावेळी त्यांनी दिला नाही 2011ला. त्यानंतर हा पण बैल कितीला मागितला होता?
तो 15 लाखाला मागितला होता.
तरी दिला नाही.
हा.
म्हणजे हे दोन उदाहरणं त्यांची, त्यांनी म्हणजे पैसे येऊन पण ना, लक्ष्मी दोन वेळा येऊन बघितले त्यावेळी त्यांनी दिलं नाही. आणि तुम्हाला आता आता तुम्ही म्हणता घर नाही राहायला.
घर नाही राहिलं बरोबर, पण माणसाला घर ना म्हणजे माणसाला गरिबीत आला पैसे की लगेच देऊन टाकावं असं माझं म्हणणं आहे.
म्हणजे दोन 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 वेळा फसले, तिसऱ्या वेळा फसणार.
हा, नाही फसाय तिसरं, आता नाही फसणार असा विषय आहे.
वासराचं काय खालनं वरपर्यंत का खाली लय पळते का वर?
नाही नाही, वासरानं खालनं वासरानं कासरा म्हणजे मोरकी सोडली, वासरा जे गती घेत आहे ते शेवट ड्रायव्हर काच्या वळडूस तर वासराची हायच गती टॉपला पर्यंत.
बघा मित्रांनो, दावण कशी आहे बघा, त्यांचा इतिहास भरपूर मोठा आहे.
इतिहास भरपूर. आमच्या गरीब पहिले युट्यूब नव्हतं काय नाही. शेवाळ्या आबा बरं म्हणजे आमचं बैल जे पळत होता, शेवाळ्या आबाने स्वतः भरून बैल आमचं पळवलेला आहे. मग त्यांना माहित आहे, आबालाही माहित आहे, आम्ही चांगले मोठ्या पायऱ्यात पळवलेला आहे. शेवाळ्या आबाला माहित आहे, श्यामापाला माहित आहे.
आता किती अपेक्षा आहे तुमची?
काय पैसे आले की आम्ही लगेच देऊन टाकणार खुटीवर त्याला. फक्त रोख पैसे, आम्ही चेक वगैरे काय घेणार नाही.
म्हणजे मित्रांनो, चेक नाही त्यांनाच नाही पाहिजे, पैसे पाहिजे तर रोख. तिथं बैल सोडायचा आणि बैल घेऊन जायचं.
काय होऊ शकत नाही. बरोबर आहे की.
बर का, आता घरातली लोक म्हणते का द्यायचा आहे बैल?
हा, घरातली द्यायची म्हणतात, घरच्यांचं काय नाही, फक्त पैशामुळे विषय राहिला. ते म्हणले होते की चेक न देऊया, वासरू मुंबईमध्ये आलं, त्याच्यामुळे आम्ही काय दिलंच नाही.
बरं, गुलाल किती झाले?
गुलाल नाही वासराचं म्हणजे आता जसं काढतो अडचण आले त्याला, म्हणजे दोन वेळा पाऊस आला वासराचं.
म्हणजे दोन मैदानावर तर विषय पावसाला तीन.
हा, वाटून बक्षीस दिलं गट काढल्या.
आणि किती मैदान झाले आतापर्यंत?
वासरा चौथं पाचवं मैदान आहे.
हे पाचवं मैदान आहे मित्रांनो.
पाचव्या मैदानात चार गट पास आहे वासरू. किरण आपाचं पिस्टन भर आज बी रॉकी भर पळालं मुंबईवाल्यांच्या.
आणि आज पण गट
आणि किरण आपण हा चार पाच पाच
म्हणजे प्रत्येक मैदानात आल्यावर माघार नाही वासरू.
माघार वासरू कधीच माघार त्याच्या चुकीनं तर म्हणजे ते कमी पळून असं कधीच माघार गेलं नाही वासरू. असं ते असं कधी कमी पळाला ना असं माघार गेलं असं विषयच नाही.
म्हणजे प्रत्येक मैदानात
बैल पडला की झालाच, राहिली गाडी.
तर ड्रायव्हर या जरा. तर मित्रांनो, ही वासरू हाणलंय ज्या म्हणजे जे ड्रायव्हर आज गाडी हाणली त्यांना विचारू काय सांगचाल. मित्रांनो, रॉकी आता आमच्या मित्राचाच बैल आहे, मला वाटतंय सरजा बरोबर आपल्या पळला होता.
रॉकी पण चांगला पळतो, ही पण चांगला पळतो. आज होईल गुलाल, काय वाटतंय?
होईल ना 100%. गाडीला सकाळी मी स्पीड तेवढं लागलं होतं आणि गाडी पार तुला मला पळती या, मग आज गाडी राहणारच. कारण आज जेवतो मैदान विचारत होता की बैल कुठला आहे, वासरू कुठले.
बरं, कसं वाटलं काय? रॉकी पण चांगला पळतो, ही पण चांगला पळते, वासरू कसं पळत होता?
वासरू चांगलंच पडलं, कारण गेल्या मैदानात मी गाडी आणली की बैल होता म्हणजे गाडीनं तास पलटी करून गाडी लागली होती, 2-3 टांग्यानं गाडी लागली होती. म्हणून मी ह्यांना फोन, ह्यांचा फोन आला की बाबा आपल्याला बैल बघा. ते पण माणूस आपल्या एका शब्दावर आला, त्यांना पण माहित नव्हतं बैल कुठला आहे आणि रॉकीवाल्यांना पण माहित नव्हतं की वासरू कुठलं घातलंय. ती पण एका शब्दावर आली मुंबईवरनं. त्यामुळे आज ही गाडी पळली आणि गाडी एवढी पळली की आज राहीलच अशी शक्यता आहे. राहील म्हणतच नाही पण राहावी, कारण
तिकडचा बैल आहे मित्रांनो, तो पण छान पळतोय बैल. मला वाटतं पहिल्या मैदानात आम्ही पावल बुरकवडीला, तिथं पण गाडी टाकाटाकीत अगदी 10च्या 10 गाड्या टॉपच्या लागलेला. गाडीनं सेमीला घासाघाशी सरजाभर आपल्या पळाला बुरकवडीच्या मैदानात. सेमी मला वाटतं एक होता ना?
पहिला सेमी 1 नंबर तासाला लक्कन, 2ला आपण म्हणजे रॉकिन हे होता सर्जा, 3ला बकासूर. पलीकडे सगळ्या मोठ्या गाड्या होत्या, आपण ह्या दोन्हीच्या कैची असून 3 नंबरला उतरलो 10 गाड्यात. तवा पण गाडी लय, तवा त्या रॉकी कसा नुकतंच दात लावला होता आणि तो पण डिमच होता कोण, म्हणजे एवढं पळत नव्हता, ताकद पण नव्हती, नुकताच मुंबईवरून आलेला. आणि आत्ता बैल चांगला 2-3 मैदान राहिलाय पण, आणि चांगल्या बैलांत राहिला या.
ह्या वासराचं भविष्य काय सांगता?
वासरू पळतयच, त्याच्या नशिबात काय असेल ती. आतापर्यंत वासरू पळलं, इथनं पुढे पण पळणार 100%. फक्त आता कसं आहे, वासरू दुसऱ्या धावून येऊन गेल्या तो कसा सांभाळतोय, काय करतोय या, त्याचं नशीब त्याच्यावर.
बरोबर.
यांनी वस्तू दिली तुम्हाला हाय हे कंडिशनवर, मग तुम्ही रोज हिरवा नाहीतर काय काय माणसं रोज फिरवतात, काय काय दिसाड, काय काय व्यायाम देतात, काय काय
व्यायाम काहीच नाही त्याला.
व्यायाम असतो की पवनी असते. आता आज गेला की दुसऱ्या परवा दिवशी पवनी पडते त्याला. पवनी उशिरा, हा मोकळा म्हणजे फ्रेश व्हायसाठी.
मग आता ह्यो मालक तसं करतो या, तर ते मालकाने ती तसंच केलं तर ती वस्तू पाळणार आहे.
पळणार आहे. व्यायाम
जर आता ही समजा जास्त खुराक ठेवत असली टब्बर आणि त्यांना मुठभर ठेवला तर ती वस्तू कशी पळेल? माणसं काय म्हणणार?
सांभाळणी महत्वाची आहे.
सांभाळणे पण
बरं, आता घरची परिस्थिती कशी आहे तुमची? तुम्ही म्हणला घर नाही, पण घरची परिस्थिती रिअल काय आहे?
घरची परिस्थिती म्हणजे आम्ही आम्हाला राहायला म्हणजे जागाच नाही, आम्ही दुसऱ्या जागेत राहतोय. ते आम्हाला लक्ष म्हणजे गाय आहे आम्हाला, ती चांगली लाभलेली गाय आहे.
त्या गाईनेच सगळे
हा, आतापर्यंत त्या गायचे म्हणजे तो बैल होता तो बाचा, तो मामा, ते दोन्ही बाचा आहेत त्याचा. मग ते गायचं जे वासरू होईल ते कधी आजपर्यंत म्हणजे 14-15 वर्ष झाली त्या बंदीत गेल्यामुळे लय तोटा झाला आमचा, नाहीतर 10 लाखाच्या खाली त्या गायचं वासरू जात नाही आतापर्यंत.
होय.
हा.
घर का बांधलं नाही तुम्ही एवढं सगळ्या गोष्टी, किंवा हे जागा का घेतली नाही?
जागा म्हणजे आमचं 2 वेळा फसलो आम्ही, सांगितलं की ते एक वासरात फसलो आम्ही आणि मोठा बैल तो संजय, त्या एक बैलात फसलो, नाही तर आम्हाला तर का तेव्हा 2-3 एकर रान आलं असतं.
पण आता नाही फसणार.
आता नाही फसणार.
तर मित्रांनो कसं आहे, ज्यांना कोणाला म्हणजे मला एक म्हणायचं आहे, गरीबाचा गरीबाचा वासरू आहे आणि कसं होतं पळतंय पण त्या पद्धतीनं, म्हणजे मालक जरी गरीब असला तरी वासरू पळायला गरीब नाही. आणि अशी किंमत द्या देणाऱ्यांना पण की त्यांचं घर आणि एका एक बरोबर राहणार आलं पाहिजे.
बरोबर आहे.
तर चला धन्यवाद.